पहिले मंदिर फिर सरकार अशी घोषणा घेऊन राज्यातील पहिली सभा पंढरीत घेणाऱ्या शिवसेना प्रमुख उध्दव ठाकरेंची सभेत मात्र चांगलीच गोची झाली. उध्दव ठाकरे हे राम मंदिरावर बोलत असताना समोर बसलेल्या शेतकऱ्यांनी मात्र कांद्यांच्या दरावर बोला म्हणून घोषणा द्यायला सुरुवात केल्याने जनतेला नक्की काय पाहिजे हे उध्दव ठाकरेंना चांगलेच समजले.
मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. निवडणुका आल्यानंतर यांच्या अंगामध्ये देव घुमायला लागतात. राम मंदिराचा नारा गुंज संपूर्ण देशामध्ये घुमवला जातो आणि आम्ही आपले बावळट हिंदू, भोळे हिंदू, बावळट आहोत असं तुम्हाला वाटत असेल, पण माझ्या देशातला हिंदू बावळट नाही, तो भोळा जरूर आहे पण बावळट नाहीये. दरवेळेला आम्ही असा विचार करतो की हिंदुत्वासाठी यांनाच मत द्या. थांबा रे जरा, जरा थांबा, थांबा रे जरा, जरा थांबा, थांबा रे जरा, जरा थांबा. आवाज आवाज कमी येतोय. थांबा ना जरा, आधी बोलल्यानंतर त्यांना बेशुद्ध पडू द्या, मग त्यांच्या नाकाला कांदा लावतो मी. जरा मला माझं पूर्ण करू द्या. आपल्याकडे कांदा राखून ठेवा. आधी बेशुद्ध पडल्यानंतर त्याच्या त्या माणसाला कांदा लावावा लागतो. कांदा ठेवा जरा, येतो मी कांद्यावर. आधी जरा वांदा करू द्या, मग कांदा घेतो. राम मंदिराचा मुद्दा मी जो घेतलेला आहे तो हाच मुद्दामून घेतलेला आहे.